शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी जीवन ढोकणे. आज बऱ्याच दिवसांनी म्हणजे एका वर्षाच्या नंतर आज परत मी माझ्या चॅनलवर एक नवीन व्हिडिओ घेऊन आपणासाठी आलेलो आहोत. मित्रांनो, आज मी माझ्या शेतामध्ये आहे आणि या ठिकाणी तुम्हाला दिसते आता मागे ट्रॅक्टर आहे चालू. या ठिकाणी मी आज डॉलर हरभऱ्याची पेरणी करत आहोत. डॉलर चना जो ट्रॅक्टरच्या सहाय्यानं लावत आहे आणि हा चना आहे राहुरी कृषी विद्यापीठाचं वाहन आहे, ते आहे फुले कृपा म्हणून. फुले कृपा हा जो डॉलर बोल्ड जो बोल्ड असतो तो फुले कृपा आहे. मित्रांनो, आज माझी या डॉलरची पेरणी ट्रॅक्टरमधून पेरणी यंत्राच्या सहाय्यानं सुरू आहे. तुम्हाला दिसते ट्रॅक्टर इथे बघा. परंतु ही पेरणी करत असताना आता तुम्हाला दिसतच आहे डॉलरची पेरणी सुरू आहे आणि पेरणी करत असताना संपूर्ण क्षेत्र हे हिरवगार दिसतंय. जवळपास हा 7 एकरचा प्लॉट, हा माझा टोटली संपूर्ण 7 एकरचा प्लॉट आहे आणि या प्लॉटची पेरणी आज मी करत आहो. आता पेरणी करत असताना सुरुवातीला यामध्ये सोयाबीन होतं आणि सोयाबीन काढल्याच्या नंतर या संपूर्ण प्लॉटला पाणी अगोदर पाणी दिलं. पाणी दिल्याच्या नंतर यामध्ये काही दिवस आता हे थोडंसं काय म्हणतो त्याला आता पेरणीच्या लायक होऊ दिलं क्षेत्र हे. आणि त्यानंतर बघा आता याच्यामध्ये संपूर्ण शेतामध्ये हे हिरवगार सोयाबीन दिसतंय आपल्याला. आणि याच परिस्थितीत याला अगोदर म्हणजे आम्ही पट्टा किंवा लेवल पास न करता डायरेक्ट पेरणी करत आहे. आणि डायरेक्ट पेरणी करत असताना आपलं जे पेरणी यंत्र आहे हे एक गिअरचं पेरणी यंत्र आहे आणि या पेरणी यंत्रामधून सुरुवातीला मला पेरताना थोडी अडचण गेली. मागच्या वर्षाला मी हा जेव्हा चना पेरला होता तेव्हा मागच्या वर्षी मी टोकन यंत्राच्या सहाय्यानं पेरणी केली होती आणि ते माझ्याकडे साधारणतः 1.5 ते 2 एकराचं क्षेत्र होतं. परंतु आता या वर्षाला माझ्याकडे जे काही क्षेत्र आहे ते जवळपास वाढवून जवळपास 12 ते 13 एकर यामध्ये पेरणी करत असताना टोकन यंत्राच्या सहाय्यानं थोडासा वेळ लागला असता आणि टोकन यंत्राच्या सहाय्यानं पाणी दिलेल्या शेतामध्ये टोकन करताना थोडीशी मला अडचणही गेली असती, म्हणून मी हे टोटली संपूर्ण प्लॉट हा माझा ट्रॅक्टरच्या सहाय्यानं पेरत आहे. परंतु ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणी करत असताना जेव्हा आपण त्या दात्यामधून हे बियाणं पडतंय तेव्हा त्या दात्यामध्ये मला सुरुवातीला माझा पहिलीच वेळ असताना ट्रॅक्टरच्या सहाय्यानं पेरणी यंत्राच्या सहाय्यानं पेरताना खूप अडचण गेली. अडचण या पद्धतीची गेली की जेव्हा मी पेरणीला सुरुवात केली पेटीमध्ये बियाणं टाकून, तेव्हा त्यावेळेला दात्यामधून किंवा त्या गिअरमधून जे बियाणं पडत होतं ते खाली दात्याच्या ठिकाणी अडकळत होतं. म्हणजे बियाणाचा दाणा हा बोल्ड असल्यामुळे ते अडकळत होतं. त्याच्यामुळे मी ट्रॅक्टरमध्ये एक नवीन जुगाड म्हणजे नवीन पद्धतीनं त्याची सेटिंग केली, ते मी तुम्हाला दाखवतो ते कशा पद्धतीनं आहे. ट्रॅक्टर आलेला आहे इकडे, ट्रॅक्टर आल्यावर मी येत आहे आणि आल्यावर मी तुम्हाला त्याला थोडंसं थांबून कुठल्या पद्धतीनं सेटिंग केलं आपण ते देखील आपण बघू 2 मिनिटासाठी. बघा, पेरणी यंत्राची सेटिंग करताना यामध्ये मी बघा हे या पद्धतीनं सेट केलेलं आहे. हा साधारणतः हे डिस्टन्स जे आहे, हे जे संपूर्ण डिस्टन्स आहे या पेरणी यंत्राचं, हे साधारणतः 1.5 फुटाचं आहे, म्हणजे जवळपास 18 इंचाचं हे डिस्टन्स आहे. यामध्ये मी 5 दाते लावले या पेरणी यंत्राला आणि यामध्ये पेरणी करताना सुरुवातीला जेव्हा मी पेटीतून पेरणी यंत्राच्या सहाय्यानं बियाणं सोडत होतो तर ते या ठिकाणी या बेऱ्यामधून यायचं, ते इथून पडायचं. तर इथून हे बियाणं बोल्ड असल्यामुळे या ठिकाणी पाईप लावलेला होता आणि इथून ते दात्यामधून पडायचं, परंतु ते दाणा या ठिकाणी अडखळत होता, बेरत होते बियाणे. म्हणून मी यामध्ये जुगाड करून आता हे यामध्ये जे मागं 2 पाईप दिलेले आहेत, यामध्ये एक बियाण्याचं पाईप लावला आणि दुसरं खताचं पाईप लावलेलं आहे. तर इथून बियाणं व्यवस्थित पडतं आहे, एकदम नोकवर पडतं आहे आणि खतसुद्धा व्यवस्थित होतं आहे. परंतु या ठिकाणी जेव्हा आपण पेरणी करतो तर ती पेरणी होत नव्हती, म्हणून या पद्धत ही दुसरी सेटिंग मी या पेरणी यंत्रामध्ये केली. आता डॉलर चना पेरताना शेतकरी बांधवांना बऱ्याचशा अडचणी येतात, त्यामधली ही एक अडचण अशी होती की पेरणी करताना ती दात्याच्यामधून ते बियाणं पडत नाही बोल्ड असल्यामुळे. म्हणून या पद्धतीनं जर आपण त्याची सेटिंग केली तर आपण निश्चितच या डॉलर चण्याची पेरणी ट्रॅक्टरच्या सहाय्यानंसुद्धा चांगली करू शकतो. आता तुम्ही म्हणाल इकडे सर्व क्षेत्र हिरवं दिसते आणि पेरणी पण चालू आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता तुम्ही बघत असाल, इथे हे पेरणी केलेलं क्षेत्र, आता यामध्ये बघा काय दिसते. पेरणी करताना हा सर्व ज्यामध्ये हे सोयाबीन निघालेलं होतं, तर निघालेलं सोयाबीन हे काही दात्याच्या साहाय्यानं आजूबाजूला जात आहे आणि राहिलेलं जे हे सोयाबीन आहे तर यामध्ये हे ट्रॅक्टरची पेरणी झाल्याच्यानंतर मी लगेच यामध्ये पट्टा मारणार आहे, म्हणजे लेवल करणार आहे, ज्यामुळे हे जे आता जे ओल आहे ही अशी लेवल जमीन होऊन एकसारखं, म्हणजे याच्यामधलं गवत पण जाईल, पेरणं पण आपलं आज बघा जमिनीमध्ये किती ओल आहे, हे बघा एवढ्या पेरणी ओलीमध्ये, म्हणजे जवळपास याला पेरणी केल्याच्या नंतर लगेच पाणी द्यायची मला गरज पडणार नाही. या उद्देशानं मी यामध्ये पहिले लेवल किंवा पट्टा न करता या पद्धतीचं हे पेरणं मी या आज सुरुवात केलेली आहे. तर हे आमचे ड्रायव्हर आणि आता परत आम्ही पेरणीला सुरुवात करतो. चला, तर शेतकरी बांधवांना अडचण येऊ नये, डॉलर पेरताना अडचण येऊ नये म्हणून हा एक व्हिडिओ मी बनवला ट्रॅक्टरवरचा. आणि दुसरी गोष्ट, डॉलरच का घेतला मी या वर्षाला? मागच्या वर्षी माझ्याकडे साधारणतः 1.5 ते 2 एकराचा प्लॉट होता. तर त्या 1.5-2 एकरामध्ये माझ्याकडे स्वतःचं बियाणं असल्यामुळे यावर्षी मी माझा संपूर्ण जवळपास 12 ते 13-14 एकरपर्यंतचं क्षेत्र हे यावर्षी डॉलरचं आहे. आणि जर यामध्ये माझ्याकडलं बियाणं आणखी उरलं तर त्यामध्ये ते क्षेत्र जाऊन 15-16 एकरपर्यंत माझं ते 2-2.5 एकर परत क्षेत्र माझं वाढू शकते. डॉलर का निवडला मित्रांनो, त्याचंही एक गणित आहे की यावर्षी जवळपास सोयाबीनच्या पिकानं खूप मोठी चाट दिलेली आहे. सोयाबीनमध्ये जवळपास त्याचा जो काही लागलेला खर्च आहे तोही निघालेला नाही. मग दुसरं आपल्याकडे जे काही पीक होतं, एक तर सोयाबीन काढल्यावर आमच्या भागात जवळपास शेतकरी चना घेतात किंवा मग दुसरं पीक म्हणून एक गव्हाचा एक पर्याय आमच्याकडे उपलब्ध असतो. तर मी पेरणी करताना माझ्याकडे डॉलर बियाणं असल्यामुळे मी त्याचं आर्थिक गणित जुळवलं. आर्थिक गणित जुळवत असताना साधारणतः मला मागच्या वर्षीचा जो अनुभव आहे तर डॉलर पेरणी करताना सुद्धा एका एकरात जेवढं साधारण चना आपल्याला देऊन जातो उत्पन्न, साधारणतः जाकी किंवा विशाल, दिग्विजय या हरभऱ्याचं किंवा या चण्याचं जेवढं प्रोडक्शन येतं तेवढंच प्रोडक्शन आपल्याला डॉलरचं सुद्धा मिळतं. म्हणजे जवळपास डॉलर जर आपला साधारण हरभरा किंवा साधारण चना जर आपला 10 क्विंटल, 9 क्विंटल किंवा 12 क्विंटल जर पर्यंत जर पोचत असेल तर हा सुद्धा चना तेवढंच प्रोडक्शन देतं. शेवटी डिपेंड करतं की मार्केट कॉस्ट किंवा आपल्याला बाजारामध्ये जास्त रेट आपल्याला कशाला मिळणार आहे. तर निश्चितच मित्रांनो, साधारण चण्याच्या तुलनेत डॉलर चण्याला मार्केटमध्ये डबलचा रेट आहे. आज साधारण चण्याचे रेट जर पाहिले तर नाफेडचे रेट साधारणतः 53-54पर्यंत आहेत आणि डॉलरचे रेट जर मार्केटला बघायला गेलो तर साधारणतः 10,000पासून तर 12,000 रुपयापर्यंत हा मार्केटमध्ये विकला जातो. म्हणून साधारणतः एका एकर क्षेत्रामध्ये 9-10 क्विंटल जरी या हरभऱ्याचं प्रोडक्शन झालं तरीसुद्धा हा चना एकरी 1 लाख रुपयाचं उत्पन्न देऊन जाऊ शकतो. म्हणून या उद्देशानं मी यावर्षी सोयाबीनची जी कसर आहे ती डॉलरच्या चण्यानं आपली निघू शकते, हे आर्थिक गणित जोडून मी या वर्षात सर्वात जास्त पेरणी मी डॉलर चण्याची करत आहोत. तर तुर्तास आज या ठिकाणी आमचं पेरणं चालू आहे. ड्रायव्हर तिकडे थांबलेला आहे, बियाणं वगैरे परत टाकावं लागेल मला. तर याच सोयाबीनच्या प्लॉटमधले, सॉरी, याच चण्याच्या डॉलरच्या प्लॉटचे परत आज पेरणीचा व्हिडिओ झाला. आजची डेट आहे साधारणतः 28 नोव्हेंबरला आज मी ही पेरणी करत आहोत. 28 नोव्हेंबरला माझी पेरणी मागच्या वर्षी मी 16 डिसेंबरला केली होती. आज
29.
29 नोव्हेंबर आहे म्हणतो. तर 29 नोव्हेंबरला आज माझी ही पेरणी करतोय आणि यानंतर ट्रॅक्टरच्या सहाय्यानं जी पेरणी होईल त्याची उगवण कशा पद्धतीनं होईल, कसा उगवला जाईल, त्यानंतर त्याचा वाढ कशी होईल, त्यानंतर डॉलर वाढताना त्याच्या ज्या पद्धतीनं मी मशागत करेल त्याचे नियमित व्हिडिओ मी आपणाशी शेअर करेल. तुर्तास आजचा माझा हा व्हिडिओ मी याच ठिकाणी थांबवतो आणि उरलेली पेरणी आम्ही सुरुवात करतो. धन्यवाद. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत.